नमस्कार मित्रांनो, E Sarkar Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आयुष्मान कार्ड कसं काढायचं ते आज आपण पाहणार आहोत. हे कार्ड काढल्यानंतर तुम्हाला कोणत्याही दवाखान्यात 5 लाखापर्यंत मोफत उपचार मिळणार आहे. आणि हे कार्ड काढण्यासाठी तुमचं जे रेशन कार्ड आहे ते 30 जून 2025 पर्यंत ऑनलाईन झालेलं असावं लागणार आहे. ते जर ऑनलाईन नसेल तर ते तुम्हाला कार्ड काढता येणार नाही. याची पूर्ण प्रोसेस आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, ते तुम्ही बघून आयुष्मान कार्ड काढू शकता. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला येऊन आयुष्यमान ॲप सर्च करायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे ॲप दिसेल, त्यावर इन्स्टॉल करून ओपनवर क्लिक करायचं आहे. तर हे ॲप इथे ओपन झालेलं आहे. तर ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा मागणार आहे, तो कॅप्चा टाकायचा आहे आणि वर बेनिफिशरी आणि ऑपरेटर दोन ऑप्शन दिसतील, तर बेनिफिशरीवर क्लिक करायचं आहे. आणि आता इथे आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्याजवळ जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे, त्यावर जो OTP येईल तो OTPने इथे व्हेरीफाय करायचा आहे. तर व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग your request असा आलेला आहे. आता तुमच्या नंबरवर जो OTP प्राप्त झालेला आहे तो OTP ते टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा देखील इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन क्लिक केल्यानंतर थोडासा वेळ लागू शकतो, कारण ॲप जे आहे ते थोडंसं स्लो चालत आहे. परत एकदा आपल्यासमोर प्रोसेसिंग your request असं दिसत आहे. थोडा वेळ थांबल्यानंतर आपली जी पुढची प्रोसेस आहे ती चालू होणार आहे. इथे तुम्हाला स्कीम निवडायची आहे. स्कीम जे आहे ते PMJAY यावर क्लिक करायचं आहे. सर्वांनी यावरच क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर स्टेट जे आहे ते महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्टेट सिलेक्ट केल्यानंतर परत एकदा आपल्याला स्कीम विचारणार आहे. तर सब स्कीममध्ये तुम्हाला लास्टचा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. कुणी इथे चुकायचं नाही आहे. लास्ट ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सर्च बाय दिसत आहे, त्यावर सिलेक्ट करायचं आहे. यानंतर तुम्हाला आधार नंबरवर क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला डिस्ट्रिक्ट विचारलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथे सोलापूर सिलेक्ट करून घेतो. सोलापूर सिलेक्ट केल्यानंतर इथे कॅप्चा कोड मागितलेला आहे, तो कॅप्चा टाकून आधार नंबर टाकून घेत आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला प्रोसेसिंग your request असं स्क्रीनवर दाखवत असेल. इथे थोडा वेळ थांबल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर तुमचे जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डातील नावे इथे दिसत असतील. यानंतर तुमचं जे नाव आहे त्यासमोर do eKYC दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर मागणार आहे. इथे आधार OTPवर क्लिक करून व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे आणि ते ॲक्सेप्ट करून पुढची प्रोसेस करायची आहे. हे केल्यानंतर तुमच्या नंबरवर एक OTP येणार आहे. तर इथे तुम्हाला दोन OTP मागत आहेत. एक तुम्ही जे पहिल्यांदा मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरचा OTP आणि दुसरा जो आहे तो आधार OTP. तर दोन्ही OTP ते टाकून घ्यायचे. बेनिफिशरी आधार OTP दिलेला आहे, तिथे आधार कार्डचा OTP टाकायचा आहे आणि खाली बेनिफिशरी मोबाईल OTP दिला आहे, जो तुम्ही पहिल्यांदा मोबाईल नंबर टाकलेला त्या मोबाईल नंबरवरचा OTP इथे टाकायचा आहे. तर मी ते दोन्ही OTP टाकून घेत आहे. दोन्ही OTP टाकल्यानंतर खाली ऑटोमॅटिक प्रोसेसिंग होणार आहे, तुम्हाला काही करायची गरज नाही. तर आपली प्रोसेसिंग चालू झाली. आता इथे तुम्ही बघू शकता you have successfully authenticated as a family member असा आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये रजिस्टर झालात म्हणलेला आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा आधार OTPवर क्लिक करून व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तर मी व्हेरीफायवर क्लिक करत आहे. परत एकदा सेम प्रोसेस करायची आहे, दोन OTP टाकून घ्यायचा आहे आणि ते कन्सेंट दिलेलं आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर परत एकदा प्रोसेसिंग your request असं दाखवत आहे. इथे तुम्ही OTP टाकताना अजिबात चुकायचं नाही, कारण आधार OTP वेगळा आहे आणि मोबाईलवर आलेला OTP वेगळा आहे. तर जो ॲपच्या नावाने येत आहे तो बेनिफिशरी मोबाईल OTPमध्ये टाकायचा आहे आणि जो आधार कार्डच्या नावाने येत आहे तो आधार OTPमध्ये टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर जी प्रोसेस आहे ते ऑटोमॅटिक होणार आहे, तुम्हाला इथे कुठलंही बटन दाबायची गरज नाही. तर मी इथे दोन्ही OTP टाकून घेत आहे. OTP टाकल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती चालू झाली आहे. थोडा वेळ वेट करायचा आहे कारण इथे वेळ लागू शकतो. तर तुम्ही बघू शकता आपलं जे आहे ते 96% प्रोसेस झालेली आहे. इथे तुम्हाला कॅप्चर फोटो म्हणलेला आहे, तर तुम्ही लाईव्ह फोटो इथे काढू शकता किंवा दुसऱ्या मोबाईलमधला तुमचा कॉपी फोटो आहे तो इथे काढू शकता. तर मी ते दुसऱ्या मोबाईलमधून कॉपी फोटो इथे काढून घेत आहे. फोटो काढल्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जो फोटो आहे तो अपलोड झालेला आहे आणि इथे परत एकदा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि परत व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर जे तुमचे फॅमिली मेंबर आहेत त्यांचे तुमचं काय नातं आहे ते इथे नातंच टाकायचं आहे. तुमची जन्मतारीख इथे ऑटोमॅटिक आली आहे, तर खाली तुम्हाला पिनकोड टाका म्हणून दिलेला आहे, तिथे पिनकोड टाकायचा आहे आणि मोबाईल नंबरवर जो OTP आलेला आहे तो OTP ते टाकून घ्यायचा आहे. खाली तुमचा जो जिल्हा आहे महाराष्ट्र राज्य ते ऑटोमॅटिक येऊन जाईल, ते काही तुम्हाला सिलेक्ट करायची गरज नाही आहे. आणि तुम्ही शहरी भागात आहात की ग्रामीण भागात आहात, ग्रामीण आहे त्यांनी रुरल टाकायचं आहे आणि जे शहरी भागात आहेत त्यांनी अर्बन टाकायचं. तर मी रुरलवर क्लिक करतो आणि ते तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो व्हेरीफाईड सक्सेसफुली आलेला आहे, तर ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमची जी पुढची प्रोसेस आहे ते ऑटोमॅटिक होऊन जाईल. खाली तुम्हाला तुमचं गाव निवडायचं एक शेवटला ऑप्शन दिलेला आहे, त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर बाकीची पुढची प्रोसेस आहे ती पूर्ण होणार आहे. तर इथे तुम्हाला eKYC is completed, please download the Ayushman card after some time असं दाखवत आहे. तर इथे ओके क्लिक करायचं आहे आणि ते लास्टला तुमचा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. तुमचं आयुष्यमान कार्ड जे आहे ते सक्सेसफुली जनरेट झालेलं आहे. तर आता यानंतर आपण आयुष्यमान कार्ड कसं डाउनलोड करायचं ते पुढील पाहणार आहोत. तर इथे प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर जे शेवटच्या टप्प्याची जी प्रोसेस राहिली आहे ती कंप्लीट होऊन जाणार आहे. थोडा वेळ लागणार आहे कारण ॲप जे आहे ते थोडंसं स्लो चालत आहे.
प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग your request असं स्क्रीनवर दाखवत आहे. परत एकदा कॅप्चा मागलेला आहे, इथे टाकायची काही गरज नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, आता सगळ्यांचे जे कार्ड आहे ते अगोदर त्यांची KYC केली असल्यामुळे ते ग्रीन होते. आपलं जे नावापुढे जे do eKYC होते ती जाऊन डाउनलोड ई कार्ड असा ऑप्शन आलेला आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे Ayushman Card Download झालेलं दाखवत आहे. तर डाउनलोडवर क्लिक करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, आपलं जे आयुष्मान कार्ड आहे ते सक्सेसफुली क्रिएट झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही देखील तुमचं आयुष्मान कार्ड बनवू शकता आणि तुमच्या घरातील अदर व्यक्तींचे जे आहे त्यांचं देखील बनवू शकता.